ती मला दोन कोटींसाठी ब्लॅकमेल करतीये, असं अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी म्हटलंय. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरोधात अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान तिच्याशी कोणताही गैरप्रकार केला नसल्याचं सांगत दोन कोटींसाठी ती मला ब्लॅकमेल करत असल्याचा दावा दराडे यांनी पोलीस अधीक्षक घारगे यांना दिलेल्या अर्जात केलाय. पश्चिम बंगालची पण खासगी नोकरीनिमित्त मुंबईत राहणाऱ्या त्या तीस वर्षीय तरुणीने अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मेहुण्याच्या मुंबईतील हॉटेलवर ती नोकरीला असताना त्यांची ओळख झाली. प्रामाणिक आणि होतकरू वाटणाऱ्या तरुणीने दराडे यांच्याकडे परिस्थितीचं कारण सांगत पैशाची मागणी केली. मदत म्हणून दराडे यांनी वेळोवेळी तिला रोख तसेच ऑनलाईन पैसे दिले. मुंबईतील हॉटेल बंद झाल्यानं नोकरी गेली. मदतीची याचना करत अहिल्यानगरात पोहोचलेल्या तिला दराडे यांनी मदत केली. ओळखीच्या दुकानदाराकडून उधारीवर टीव्ही घेऊन दिला. मात्र तिनं पैसे न दिल्यानं ती उधारी देखील दराडे यांनीच मिटवली. दरम्यान लग्न करा नाहीतर तमाशा करीन अशी धमकी देत त्या महिलेनं दोन कोटी रुपयांची मागणी करत अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत ब्लॅकमेल केल्याचं दराडे यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या तक्रार अर्जात म्हटलंय. त्या महिलेसोबत मी कोणताही गैरप्रकार केला नाही. परिस्थिती पाहून तिला मदत केल्याचा दावा दराडे यांनी केलाय. तक्रार दाखल करण्याची धमकी देत खंडणी मागितली. खंडणी न मिळाल्याने तिने गुन्हा दाखल केल्याचं दराडे यांचं म्हणणं आहे. तसे पुरावे असल्याचा दावाही दराडे यांनी केलाय. परदेशात गेले, पैसे संपले, गहाण ठेवलेली सोन्याची चेन सोडवायची, टीव्ही घ्यायचा, गावी जायचं म्हणून विमान तिकीट काढायचं, shirdi त आले अशी कारणं सांगत ती पैसे उकळत होती. परिस्थिती पाहून तिला मदत केली. एक दिवस ती अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात आल्याचा उल्लेखही दराडे यांनी या अर्जात केलाय. अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करून पोलीस दलाची बदनामी करीन अशी धमकी देणाऱ्या त्या महिलेला पोलीस दलातीलच कोणीतरी अनोळखी प्रवृत्त करत असल्याचा आरोप दराडे यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या अर्जात केलाय. तर दराडे यांच्या हालचालींची माहिती पुरविणाऱ्या तसेच खोटी तक्रार देण्यास प्रवृत्त करणाऱ्या व्यक्तीची चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी दराडे यांनी केली. तर निरीक्षक दराडे विरोधात गुन्हा दाखल झाल्याने त्यांना नियंत्रण कक्षात हजर होण्याचे आदेश देण्यात आले. गुन्ह्यासंदर्भात अहवाल नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे सादर करण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.